भाई, जरांगे पाटील त्यांच्या आंदोलनावरती ठाम आहे, गणेशोत्सवाचा सण आहे.
मग हायकोर्टाने त्यांना त्यांना परवानगी नाकारलेली आहे, परवानगी नाकारलेली आहे जरांगे.
हं? नाही, मी त्यांच्याकडे लोकांकडे त्यांचा निरोप दिलेला आहे आणि मी जाहीरपणे देखील काल बोललेलो आहे की गणेशोत्सवामध्ये मुंबईमध्ये लाखो गणेशोत् गणेश भक्त येत असतात दर्शनाला आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर गणेश मंडळ आहेत आणि लाखो गणेश भक्तही आहेत आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी लोक गणपती उत्सवामध्ये सहभागी व्हायला मुंबईमध्ये इतर शहरातून देखील येत असतात, राज्यभरातून येत असतात, देशभरातून येत असतात आणि त्यामुळे ही प्रचंड गर्दी गण गणेशोत्सवामध्ये मुंबईत होत असते. आणि अशा वेळेमध्ये बघा, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे, परंतु ऐन गणपती उत्सवामध्ये जरांगे पाटील हे मराठा समाजासाठी, त्यांच्या न्याय हक्कासाठी गेले अनेक वर्ष लढतायत, ही वस्तुस्थिती आहे. परंतु जे टायमिंग आहे हे टायमिंग त्यांनी बदलायला पाहिजे, कारण ही वेळ जी आहे ही बदलायला पाहिजे. त्यांनी या आंदोलनाची वेळ बदलण्याचा नक्की विचार केला पाहिजे. खऱ्या अर्थाने लोकांना गैरसोय होईल अशा प्रकारचं समाजाचं कुठलंही म्हणजे भूमिका नसते आणि म्हणून जरांगे पाटील यांना मी कालच आवाहन केलेलं आहे की या गणेशोत्सवामध्ये जे मुंबईमध्ये येऊन आंदोलन करण्याची जी वेळ आहे ती वेळ बदलण्याचा विचार जरूर करावा.
सर, दरेगावात जाऊन आपण गणेशोत्सव साजरा करणार आहे.
सर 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 आनंद दिघे यांचं स्मारक जे आहे ते आनंद दिघे आनंद दिघे यांच्या स्मारकाला तर जागा मिळाली आहे.
दरे
महापौर निवास देखील स्थलांतर होणार आहे, काय सांगाल एकंदरीत त्याविषयी? एक आठवण दिघे साहेबांची.
दिघे साहेबांचं स्मारक एक इथं झालं आहे आणि दिघे साहेबांच्या आठवणींचं जे काही स्मारक आहे ते देखील आपण लवकरच करतोय. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या प्रेरणेमुळे, त्यांच्याच आशीर्वादामुळे माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता या राज्याचा मुख्यमंत्री झालेला आहे. अनेक लोक इथं, एक मंत्री इथे ठाण्यातले आहेत आणि त्यामुळे आणि अनेक खासदार आहेत इकडं, आणि म्हणून दिघे साहेबांची जी काही प्रेरणा आहे, त्यांचं योगदान आहे, त्यांचा आशीर्वाद आहे, त्यांच्या आठवणी चिरंतर या ठाण्यात नाही, महाराष्ट्रामध्ये, आता त्यांचं नाव महाराष्ट्रात नाही, देशात नाही, जगभरामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेब हे एकनाथ शिंदेचे गुरुवर्य आहेत हे सगळ्यांना माहिती आहे आणि त्यामुळे त्यांचं उचित स्मारक व्हावं, त्यांच्या आठवणी जपल्या जाव्यात आणि त्या स्मारकातून सगळ्यांनी प्रेरणा घ्यावी यासाठी चांगलं स्मारक व्हावं.
ओके.